या ठिकाणी मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आणि हे सगळे जे पक्ष आपण आणि संघटना एकत्रित आले आहेत त्यांच्यातर्फे या संबंध मागणी करतो, आपल्या सर्वांतर्फे मागणी करतो की हे जे नेतन्याहूने इस्रायलने त्या ठिकाणी मानव संहार चालवलेला आहे तो पहिल्यांदा बंद झाला पाहिजे. ही मागणी आम्ही आझाद मैदानावर सगळ्यांच्या वतीने करत आहोत. आणि दुसरी अशी मागणी करतो की यामध्ये जे गुन्हेगार आहेत, जे युद्ध गुन्हेगार आहेत, ज्यांचा आंतरराष्ट्रीय कोर्टाने ज्यांना युद्ध गुन्हेगार ठरवलेला आहे ते इस्रायलचे नेतन्याहू आणि त्यांच्या डिफेन्स मिनिस्टरला अटक झालीच पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपण सामुदायिक आवाज आज जगभरामध्ये पॅलेस्टाईनच्या मुक्ती लढ्याच्या बाजूने उठत आहे. लंडन असो, पॅरिस असो, आयर्लंड असो, मेक्सिको असो, जगातला कुठलाही विभाग असो, प्रचंड प्रमाणामध्ये पॅलेस्टाईनच्या मुक्ती लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आणि हा मानव संहार जो चालवलेला आहे तो थांबण्यासाठी लाखोचे मोर्चे निघत आहेत. पण मला दुःख वाटतं या ठिकाणी जेव्हा डाव्या पक्षाने इतर पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी आम्ही ठरवलं, ॲप्सो पण त्याच्यामध्ये होती, आणि आम्ही ठरवलं की इस्रायलची जी काही एम्बसी आहे त्याच्या समोर, जे करी रोडला आहे आपल्या देशामध्ये ती एम्बसी आहे, त्याच्या समोर निदर्शन करायची. त्यांनी आम्हाला नकार दिला, सांगितलं की आझाद मैदानवर जा. आम्ही म्हटलं आम्ही डेलिगेशन घेऊन जातो, पण त्यांनी डेलिगेशन घेऊन जायला सुद्धा नकार दिला. आम्ही या ठिकाणी आझाद मैदानावर जेव्हा परवानगी मागितली, सर्वांच्या तर्फे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी परवानगी मागितली तेव्हा त्यांना नकार दिला. परत परवानगी मागितली, नकार दिला. मग आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टामध्ये त्या ठिकाणी आम्हाला ती परवानगी मिळाली. ते लोकशाही न्यायाचे हा विजय आहे असं या ठिकाणी जाहीर करायचं आहे. आणि कितीही तुम्ही दडपण्याचा प्रयत्न केला तरी या ठिकाणी इस्रायलच्या विरुद्ध, मानव संहाराच्या विरुद्ध या ठिकाणी देशातच काय मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये निदर्शनं झाल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. हे निदर्शनं जशी आझाद मैदानावर होत आहेत तशीच निदर्शनं या ठिकाणी मुंबईच्या सगळ्या वस्त्यामध्ये आम्ही करणार आहोत. काय चाललंय या ठिकाणी कल्पना करवत नाही. त्या ठिकाणी जो मुक्ती लढा आहे की पॅलेस्टाईनचा जो संघर्ष आहे त्याला आपल्या देशाने पहिल्यापासून पाठिंबा दिलेला आहे. महात्मा गांधींनी पाठिंबा दिलेला आहे. या देशातले पंतप्रधान म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू असो इंदिरा गांधी असो, या सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. परंतु हे सरकार जे आलेलं आहे ते कधी तळ्यात आणि कधी मळ्यात करतं आणि या परवानग्या नाकारतं आणि त्याच्यामुळे या सरकारच्या जो विदेश नीती आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा आपल्याला लढावं लागेल, हे आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि म्हणून हा जो काही चाललेला आहे, विचार करा, गाझापट्टीमध्ये एका चिंचोळ्या ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी संबंध तो कैदेचा भाग झालेला आहे आणि त्याच्यावर रोज बॉम्ब वर्षाव होतोय. त्या ठिकाणी शाळांवर बॉम्ब टाकले गेलेले आहेत, हॉस्पिटलांवर बॉम्ब टाकले गेलेले आहेत. जी अशी वस्ती नाही ते बेचिराख होते आणि पत्रकार जर कव्हर करायला गेले तर पत्रकारांच्या त्या सुद्धा मारलं जातं. नुसतं ते त्या ठिकाणी कव्हर होऊन मारले जात नाही, स्नायपर्सच्या गोळ्यांनी त्यांना मारलं जात आहे. हे चाललेलं आहे. लोकांना ते त्यांना सत्य दाखवायचं नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की हा मानव संहार आहे, हे गुन्हेगारी आहे, तर त्यांना अटक झालीच पाहिजे. म्हणून आम्ही आपल्या देशातल्या पंतप्रधानांना सांगतो की ही लढाई जगातले सबंध जनता एका बाजूला, त्या देशातलं सरकार एका बाजूला आणि पॅलेस्टाईनच्या मुक्ती लढ्यासाठी ही सबंध जनता एकत्रित झालेली आहे. त्यांची जी मागणी आहे ती तुम्ही लक्षात घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी युनोमध्ये आणि बाकीच्या ठिकाणी आपलं धोरण हे केलेलं आहे. नरेंद्र मोदी काय करतायत? अदानीचं पोर्ट आहे तिकडे, कोणाला जाऊन संरक्षण करतायत आपल्या? आणि इस्रायलमध्ये व्यापार हा युद्धाच्या शस्त्रांचा व्यापार होतोय, तो बंद झाला पाहिजे. आपल्या इथे अनेक कॉर्पोरेट कंपन्या आहेत, त्यांचा आणि या त्या सरकारचा संबंध आहे, तो बंद झाला पाहिजे. आणि त्या ठिकाणी पॅलेस्टाईनच्या मुक्ती लढ्याच्या बाजूने ठामपणे या देशाने उभं राहिलं पाहिजे, हे मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. सगळे पक्ष एकत्र आहेत. या ठिकाणी आम्ही जेव्हा अपील केलं, नंतर येणार आहे काँग्रेस पक्ष आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी पक्ष आपल्या बरोबर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांचे नेते दिल्लीला आहेत, पण ते आपल्या बरोबर आहेत. डावे पक्ष CPI, CPM, माले, त्याच्यानंतर शेतकरी कामगारी पक्ष हे आपल्या बरोबर आहेत. वेगवेगळ्या जनसंघटना आहे, All India Peace and Solidarity Organisation आहे, इंडो पॅलेस्टाईन सॉलिडारिटी फोरम आहे, कामगार वर्ग मुंबईचा आपल्या बरोबर आहे. त्यामुळे आपण कितीही जरी दबाव वाढला तरी एकत्रित होऊन या ठिकाणी संघटित होऊन आपला आवाज या ठिकाणी हे करूया आणि सरकारला सांगूया की हे जे काही धोरण आहे ते बंद झालं पाहिजे आणि तुमची जी विदेश नीती आहे ते या देशाच्या प्रगतीसाठी असली पाहिजे. ही प्रमुख मागणी घेऊन आपण या ठिकाणी उभे आहोत. आणि त्यामुळे आम्ही आज त्या काय बंदी घातली, त्या बंदी विरुद्ध आपण लढलो. पिटिशन CPI आणि CPMने एकत्रित केली आणि त्या एकत्रित पिटिशनमुळे आपल्याला या ठिकाणी आपण या ठिकाणी संघटितपणे सभा घेतो आहे. पण आपली जबाबदारी आहे या सगळ्या वस्त्यामध्ये आपण गेलं पाहिजे. हा मुद्दा आहे, हा जगामध्ये प्राथमिक मुद्दा आहे, मानवतेचा मुद्दा आहे, मानव संहाराचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे आपण या ठिकाणी एकत्रित उभं राहू. या देशातला जो काही आवाज आहे तो आवाज सरकारपर्यंत घेऊन जाऊ. आपल्या देशामध्ये सगळीकडे, मुंबई सोडून त्या मुंबईमध्ये बंदी घातली, परंतु सगळीकडे मोठी मोठी निदर्शनं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि होणार आहेत. तर आपला पुढची लढाई आहे, त्याच्यामध्ये आपण एकत्रितपणे सामील व्हा, इतकंच आवाहन करून मी माझं भाषण संपवतो. जय भीम, लाल सलाम.